शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आज दिनांक 14 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. श्री विजयसिंह देशमुख सर, मुक्काम पोस्ट हाणेगाव, देंगलूर, नांदेडसाठी. सर स्वतः बेईश ॲग्री आहेत. सरांनी पहिली खजूर शेती केलेली आहे. त्याचबरोबर ह्या वर्षी बुटकी लोटन नारळ सर स्वतः नर्सरीवरती आलते. मलेशियन डॉर्फ नारळ सरांनी त्याचबरोबर इतर फळझाडे घेतलेले आहेत. आज 14 जुलैला हा जो व्हिडिओ आपण पाहतोय, बुटकी लोटन जात ही झाडं लावल्यानंतर आपल्याला 2.5 ते 3 वर्षात उत्पादन चालू होणारी अशी ही बुटकी जात आहे. 1982ची नर्सरी आहे. कोकणातील सर्वात जुनी नर्सरी आणि मोठी नर्सरी म्हटलं की आपलंच नाव येणार, कारण ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवलेली आहेत. क्रॉस पॉलिनेशन जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात अशा आपल्याला 500 नारळ बागा लागलेल्या, त्यामध्ये सोलापूरमध्ये, अक्कलकोटमध्ये, किनीवाडीमध्ये जे आपले सूर्यकांत माळी सर असतील, त्याचबरोबर 60 वर्षाचे विष्णुपंत माळी कुरुल कामती गाव, त्याचबरोबर जालना परतूरमध्ये बाणाच्या वाडीचे बाण पाटील साहेब, मिरजमध्ये निमजमध्ये धनाजी पाटील पोलीस पाटील, त्याचबरोबर आपले RD Patil सरवडेचे असतील, गार अकोलीचे बिचुकले असतील, नवनाथ बिचुकले, त्याचबरोबर सलगरमधील मंगळवेढ्यामधील API Bansode साहेब 700 नारळ लावलेला आहे. त्याचबरोबर महेंद्र ठाकरे कळवणमधले असतील. असा रिझल्ट आपण दिलेला आहे. मी स्वतः बेईश आहे. महाराष्ट्रात माझी अशी नारळ लागलेल्या 500 बागा आहेत. 1982ची नर्सरी आहे. 250 कामगार आहेत. 40 कोटीची उलाढाल आहे. नर्सरी म्हटलं तर रोपं सिलेक्शन करून देणारी आपली एकमेव नर्सरी आहे आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना अनुदानाला बिल देणारी, ज्यावेळी पाहिजे त्यावेळी बिल स्पीड पोस्टनं पाठवणारी अशी एकमेव नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. सरांनी काल बुकिंग केलेलं आहे 13 जुलैला, 14 जुलैला लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण नारळ आणि इतर फळझाडे, आंबा, लिंबू, पेरू, चिक्कू, संत्री, मोसंबी अशी सर्व झाडं लोडिंग असणार आहेत. तर ही जी रोपं आहेत ही बुटकी जात आहे, ज्या झाडामध्ये नारळ लागण्याची क्षमता आहे 350 ते 450 वार्षिक उत्पादन. त्याचबरोबर नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होणारी जात आहे. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे साईज मोठी आणि जमिनीपासून फळधारणा चालू, आयुष्यमान 50 वर्ष. नारळ म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर कोणत्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत उत्पादन देणारी ही बुटकी जात आहे. आज नारळ पाण्याला दिवस चांगले आहेत. सरासरी जाग्यावरनं हा नारळ 25 ते 30 रुपयानं विकला जातो आणि शेतकरी बंधूंना नारळ लागल्यापासून 8 महिन्यातच नारळ पाणी, हा जो नारळ पाणी म्हटलं तर आपल्याला शाळेसाठी चालणारी ही बुटकी जात आहे. कराडमध्ये आपल्याला आगाशिवनगरमध्ये माझी 250 रोपाची बाग आहे.
जे रिटायर अधिकारी आहेत, जमिनीपासून फळधारणा चालू झालेली आहे, अशी बुटकी लोटन जात आहे. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतील. जे आंब्यापासून नारळ असेल, लिंबू, फणस, चिकू, संत्री, मोसंबी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीशी रोपं. तर ही रोपं लागवडीपासून सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. तसेच शेतकरी बंधूंना खात्रीशी रोप. आता सधन पद्धतीनं आंबा लागवडीसाठी केशर आंबा जो इस्रायल पद्धतीनं 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 हे अंतरानं लागवड असते. तर ही जी रोपं आहेत हे आपल्याला 100 रुपयानं घरपोच होतात. त्याचबरोबर लखनौ पेरू असेल, जो सरदार पेरू म्हणतो तो, अलाहाबाद सफेदा, VNR, ललित अशी सर्व रोपं मिळणारी नर्सरी आहे. याच गाडीमध्ये आपल्याला जो बुटकी लोटन नारळ अशी रोपं सिलेक्शन करून बाजूला काढली जातात. बघू शकतोय आपण. श्री विजयसिंह देशमुख सर स्वतः येऊन गेलेले आहेत आणि BSc agri व्यक्ती आहेत. सरांना जे फ्युचरमध्ये नारळ शेती करायची आहे मोठ्या प्रमाणात, त्यासाठी सरांनी आता सुरुवातीला नारळ मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे आणि हे झाड लावल्यानंतर कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये लवकर उत्पादन देणारी सर्वात मोठी संकरित जात आहे बुटकी लोटन. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. 1982ची नर्सरी आहे. मी स्वतः BSc agri असल्यामुळं रोप दिल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. 35 एकरात नर्सरी असल्यामुळं आणि लांजामध्ये 32 एकर नर्सरी आहे. 250 कामगार वर्ग आहेत. 40 कोटीची उलाढाल आहे. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे 100% खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन. तसेच नारळ शेती एकदा लावल्यानंतर 50 वर्षे उत्पादन देणारी ही बुटकी लोटन जात आहे. याचबरोबर आपल्याकडं इतर फळझाडे म्हटलं तर आंबा, लिंबू, पेरू, चिकू, संत्री, मोसंबी अगदी मागाल त्या व्हरायटीचं रोप मिळतं. तसेच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. नारळ शेती जर म्हटलं तर मी शेतकरी बंधूंना 2 वर्षानंतर त्यामध्ये मसाल्याची पिकं, त्यामध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा ही सर्व रोपं देत असतो, जायफळ, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात आपल्याकडं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचे हे योग्य सल्ला व मार्गदर्शन देणारा आपला हा यूट्यूब चॅनल आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या घरापर्यंत रोपं दिल्यापासून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन देणारी अशी एकमेव नर्सरी आहे आपली. अनुदानला बिल हे अशा प्रकारची सर्व माहिती यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आपल्या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत, असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. नारळ शेती म्हटलं तर अशी आपल्याला इस्लामपूर, कोल्हापूर, त्याचबरोबर आपली नारळाची मोठी लागवड आहे ती वडसा गडचिरोलीमध्ये पण पाहता येईल. आणि 38 लाख रुपयाचा नारळ हा आपला नेल्लोरमध्ये श्री सुरेश सर म्हणून आहेत, चार्टर्ड अकाउंट आहेत. एकाच व्यक्तीनं 38 लाख रुपयाचा नारळ लावलेला आहे. नारळ चालू झालेले आहेत.
त्याचबरोबर संभाजीनगरला आपले तानाजी मालोदरे सर असतील, 500 नारळ लावला आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. गाव आहे जातेगावमध्ये बाजूला दरेगाव, फुलंब्री, जातेगाव, दरेगाव असं बोललं जातं. तर अशा सर्व ठिकाणी. त्याचबरोबर आपले लासूर पोलीस स्टेशनला पवारसाहेब म्हणून आहेत, पोलीस अधिकारी आहेत, तिन्ही पण नारळ लावलेलं 2.5 वर्षात आपल्या बागा चालू झालेल्या आहेत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.